जूनमध्ये सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे नासाचे अंतराळवीर बोईंग स्टारलाइनरची मेडन टेस्ट फ्लाईट, म्हणजे पहिल्याच वेळेला त्यांची टेस्ट होती ती, त्यासाठी हे दोघं गेले होते. खरं तर या दोघांवरच प्रयोग केला असं म्हणू शकतो आपण. Experiment was done on these two astronauts, but ते 8 ते 10 दिवसांसाठीच गेले होते. पण ते डॉकिंग व्यवस्थित झालं होतं आणि 6 जून 2024 मध्ये इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला डॉकिंग होऊन हे दोन अंतराळवीर जाऊन स्पेस स्टेशनमध्ये राहिले. पण त्यांना 8 दिवसात यायचं होतं परत, तर परतीचा प्रवास ठरवत असताना त्यांच्या लक्षात आलं की या बोईंगच्या स्पेसक्राफ्टमध्ये बिघाड आहे. म्हणजे त्याचे थ्रस्टर्स असतात, छोटे छोटे इंजिन्स, 28 पैकी 5 इंजिनमध्ये हेलियम गॅसचा लिकेज होता आणि ते खूप डेंजरस असतं. त्यामुळे नासाने बोईंगला सांगितलं की आता आमचे अंतराळवीर खाली परत येणार आहेत, पण तुमच्या स्पेसक्राफ्ट मधून नाही येणार. सो बोईंग स्टारलाइनरचं हे स्पेसक्राफ्ट अनडॉकिंग करून रिकामं आलं काही महिन्यानंतर. मग असं करत करत 3, 6 महिने आणि जवळजवळ 9 महिने झाले. आता लॉंग टर्म साठी त्यांचा स्टे झाला. तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, हे कट करा जरा, आवाज खूप. स्पेस स्टेशन हे अंतराळातच ॲस्ट्रॉनॉट्सने बनवलेलं, असेंबल करून एक हायटेक ही लॅबोरेटरी किंवा स्पेस स्टेशन म्हणजे एक 5 स्टार, 7 स्टार अशी राहण्यासाठी पण सोय आहे, पण खरी तर ही प्रयोगशाळा आहे. It's a hi tech आणि मॉडर्न स्पेस लॅबोरेटरी. तर ही कशासाठी केली? NASA, European Space Agency, Canada, Russia, Japan, European युनियनच्या काही कंट्रीजचा पण त्याच्यामध्ये सहभाग आहे. खऱ्या अर्थाने ही इंटरनॅशनल आहे, आंतरराष्ट्रीय आहे. तर हे स्पेस स्टेशन स्पेसमध्येच जाऊन ॲस्ट्रॉनॉट्सनेच असेंबल करून बनवलं, तर फुटबॉल स्टेडियमच्या साईज किंवा डायमेन्शनचं इतकं मोठं आहे ते. लोकांना वाटतं की खूप छोटं आहे. आपल्याला इथून स्पेसमध्ये दिसतं ते 400 किलोमीटर असल्यामुळे छोटं दिसतं, but there is huge space in the space station. तर तिथे ऑलरेडी आधी 7 ॲस्ट्रॉनॉट्स होतेच, रशिया, नासाचे आणि जपानचे. पण हे दोघं गेल्यानंतर त्यांनी त्यांचे प्रयोग सुरू केले आणि त्यांना सांगितलं की आता तुमचा एक्सटेंडेड स्टे म्हणजे परतीचा प्रवास खूप लांबवलेला आहे, पण आम्ही राईट टाइमला तुम्हाला परत आणणार आहे. तर हा विश्वास आहे या दोन ॲस्ट्रॉनॉट्सचा, म्हणजे खरंच हिरोईक आहेत हे, ग्लोबल हिरोजच झालेले आहेत आता. तर सुनीता विलियम्सचं वय आहे जवळजवळ 59 वर्षाची आहे ती, आणि बुच विल्मोर 62, 62 वर्षाचे, तर खूप अनुभव आहे अंतराळात, खूप वर्ष आणि म्हणजे त्यांनी खूप टाइम, वेळ स्पेंड केलेला आहे, प्रयोग केलेले आहेत. आणि तेवढंच नाही तर स्पेस स्टेशनच्या बाहेर जाऊन स्पेस वॉक म्हणजे बाहेर जाऊन काही प्रयोग आणि रोबोटिक आर्मचा रिपेअर, मेंटेनन्स, सोलार पॅनल जे असतात त्याचा काही बिघाड असेल तर ते पण इंजिनियर म्हणून हे बाहेर जाऊन सर्व्हिसिंग, मेंटेनन्स करतात. तर अलीकडेच सुनीता विल्यम्सने जवळजवळ 62 तास स्पेस वॉक केला आणि एक रेकॉर्ड कायम केला. तर सुनीता विल्यम्सना खूप अनुभव आहे. ही त्यांची तिसरी स्पेस ट्रिप होती. दोन वेळेला जास्ती काळ गेल्या होत्या आणि ही ट्रिप होती 10 दिवसांसाठी, पण ती लांबवली आणि आता जवळजवळ 280 डेज म्हणजे 9 महिने झालेले आहेत. आणि हा पण एक मोठा दीर्घकाळ झाला. लोकांना वाटायचं की त्यांना तिथे जेवायला मिळतं की नाही, पण त्यांना ना अनक्रूड मॉड्यूल मधून सप्लाईज आणि प्रोव्हिजन, जेवण, फूड आणि सगळे प्रकार त्यांना पाठवले जातात. त्यामुळे ती काळजी नाही आहे. आणि स्पेस स्टेशनमध्ये जागा खूप आहे, त्यांच्या त्यांचे सेक्शन्स असतात, बेडरूम्स, म्हणजे त्यांना तिथे तरंगतच असतात ते खरं तर, पण बेडरूम म्हणजे काय तर त्यांच्या त्यांच्या छोट्याशा कॅबिनमध्ये जायचं आणि बेडला स्ट्रॅप लावून झोपायचं आणि 24 तास खरं तर टर्न बाय टर्न हे अंतराळवीर काम करत असतात. तर असं कार्य सुरू होतं आणि सुनीता विल्यम्सने अनेक विज्ञानाचे प्रयोग केले. तिथे ग्रोईंग लेट्यूस म्हणजे त्यांना ना आता पुढच्या वेळेला जेव्हा मोठ्या स्टेजसाठी इतर ॲस्ट्रॉनॉट जातील त्यांच्यासाठी सॅलड्स बनवून खायचे असतील तर सगळंच काही आपण सारखं पाठवू शकत नाही तिथे. तर ग्रोईंग क्रॉप्स इन स्पेस हा पण एक विषय आहे. मग फिजिओलॉजी म्हणजे शरीराला काय फरक पडतो आणि फिजिओलॉजी आणि सायकॉलॉजी या दोन गोष्टी, म्हणजे फिजिकल फिटनेस एक भाग आहे आणि मानसिकता आणि सायकॉलॉजीवर काय इम्पॅक्ट होतो, कारण गुरुत्वाकर्षण कमी आहे, मायक्रो ऑर झिरो ग्रॅव्हिटी, आणि सगळं हे जे आत आहे ना ते आर्टिफिशियली सिम्युलेटेड आहे. कृत्रिम वातावरण केलं जातं तिथे आणि त्यामध्ये हे राहतात आणि त्यांना जेवण मिळतं, पाणी पण, जेवण अगदी थोडं थोडं खातात, but very high protein and nutrition value. पाणी असे बबल्स, बुडबुडे असतात. त्यांना एक्सरसाइज करायला पण ट्रेडमिल्स पण असतात.
परतीचा प्रवास आता कसा असणार आहे? चौघांची टीम गेली, तिथून परतीचा प्रवास कसा असणार आहे आणि आल्यानंतर त्यांचं आयुष्य कसं असणार?
आता बोईंगला बाजूला केल्यानंतर नासा आणि स्पेसएक्स मध्ये करार झाला आणि स्पेसएक्सच्या फॅल्कॉन 9 रॉकेटने क्रू 10 मिशन पाठवली. 16 तारखेला डॉकिंग झालं. 4 अंतराळवीर स्पेस स्टेशनमध्ये गेले. डॉकिंग झाल्यानंतर त्यांचं आत आगमन झालं आणि आता आज ते 4 जण इतर, थांब जरा, ड्रिलिंग चाललंय ना मुखवरती. तर आता क्रू 9 मिशनचे अंतराळवीर पृथ्वीवर परत येणार आहेत. तर त्यांच्या एका मॉड्यूलला स्पेसएक्सचं ड्रॅगन क्रू मॉड्यूल जे डॉकिंग झालेलं आहे तिथून 4 अंतराळवीर ऑलरेडी आत जाऊन बसलेले आहेत स्पेस सूट घालून. त्यापैकी आहेत 2 आधी जे होते तिथे स्पेस स्टेशनमध्ये, ते निक हेग आणि अलेक्झांडर गॉर्बुनोव हा रशियन कॉस्मोनॉट आहे. आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे 9 महिन्यासाठी अडकलेले हे 2 अंतराळवीर म्हणजे सुनीता विल्यम्स आणि मिशन कमांडर बुच विल्मोर, म्हणजे हे एकूण 4 जण आता स्पेसक्राफ्टमध्ये बसलेले आहेत. अनडॉकिंग झाल्यानंतर ते खाली उतरणार. तर ही सगळी प्रक्रिया कशी असते, तर त्याला सुद्धा एक टाइमलाईन असते. म्हणजे अनडॉकिंग पण एक प्रक्रिया असते की त्याला हुक्स असतात. ते जे कॅप्स्यूल आहे स्पेसक्राफ्ट ज्याच्यामध्ये आता अंतराळवीर बसलेले आहेत आणि परत पृथ्वीवर येणार आहे, तर स्पेस स्टेशन मधून ते अनलॉक होतात आणि ते सुटल्यानंतर त्यांचे इंजिन चालू होतात, म्हणजे थ्रस्टर्स आहेत त्याला, छोटे छोटे इंजिन. आणि पृथ्वीवर येण्यासाठी आता 17 तास लागणार आहेत. परवा ते स्पेसक्राफ्ट पृथ्वीवरून वरती गेलं स्पेस स्टेशनला आणि डॉकिंग झालं, त्याला 28 ते 30 तास लागले, कारण they are going against gravity आणि वेळ लागला. आता 17 तासांमध्ये म्हणजे 19 तारखेला Indian standard time 3:30 AM त्यावेळेला हे ड्रॅगन स्पेस मॉड्यूल ज्याच्यामध्ये 4 ॲस्ट्रॉनॉट्स बसलेले आहेत ते ईस्ट कोस्ट म्हणजे फ्लॉरिडा स्टेटच्या कोस्टला अटलांटिक महासागर आहे त्याच्यामध्ये स्प्लॅश डाऊन होणार. तर हे डिऑर्बिट होत असताना, म्हणजे याला म्हणतात डिऑर्बिट कारण ते स्पेसमधून 400 किलोमीटर अंतरावर स्पेस स्टेशन आहे, तिथून हे अनडॉक करून सुटल्यानंतर त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाल्यानंतर काही तासांनंतर ते पृथ्वीचं जे वातावरण आहे या रेंजमध्ये आल्यानंतर इथं ऑक्सिजन आहे, वातावरण आहे, त्यामुळे वेगळं एक थ्रस्टर म्हणजे बर्निंग असतो त्याला म्हणतात. आणि मग तो खूप वेगाने येत असतो, पण नंतर त्याचा वेग कमी केला जातो, स्पीड किंवा वेलॉसिटी, कारण ते एकदम येऊन आपटलं तरी धोका आहे या ॲस्ट्रॉनॉट्सना. त्यामुळे त्याचा स्पीड कंट्रोल केला जातो आणि मग हळूहळू पाण्यात उतरताना त्याचे पॅराशूट्स किंवा त्यांना सपोर्ट कुशनिंग असतो, कारण ते एकदम पाण्यात सुद्धा आपटलं नाही पाहिजे. त्यामुळे हे जे 4 ॲस्ट्रॉनॉट्स स्पेसक्राफ्टमध्ये बसलेले आहेत त्यांना एक ती थ्रिल पण असते, ऍडव्हेंचर पण आहे हा. आणि गुरुत्वाकर्षण वाढत जातं, जसं जसं हे कॅप्सूल खाली येतो तसं गुरुत्वाकर्षण वाढतं, पण या स्पेसक्राफ्टचा वेग कमी कमी केला जातो. म्हणजे हे सुद्धा एक मोठं हा प्रोग्राम, हा एक प्रोग्रामच असतो आणि गणित असतं त्याच्या मागे. So it is all calculated आणि प्रिसिजन म्हणजे अचूकपणे ते खाली पडलं पाहिजे आणि पाण्यात पडल्यानंतर थोडंच पाणी उडतं, म्हणजे स्प्लॅश डाऊन म्हणतात. आणि मग US नेव्हीचे लोक जातील आणि त्यांना रेस्क्यू करून जमिनीवर पुन्हा आणतील. आणि आता दीर्घकाळ स्पेसमध्ये राहिल्यामुळे या ॲस्ट्रॉनॉट्सना काय होऊ शकतं, तर कॅल्शियम कमी होतं स्पेसमध्ये, बोन डेन्सिटी कमी होते किंवा कॅल्शियम डिप्लिशन म्हणतात. आणि गुडघे, आणि त्यांनी ना कधी ते आता 8-9 महिने जितका जितका वेळ राहिले तिथे, तर हाताचा वापर पण असा फर्म ग्रिप, आपण ग्लास पकडतो, पेन पकडतो, पेन्सिल, चमचा, तसं केलेलंच नाही आहे. त्यामुळे या गोष्टी ते विसरले आहेत. तर आल्यानंतर पुन्हा ही ट्रेनिंग दिली जाते. म्हणजे लहान बाळ जसं रांगायला शिकतं, बसायला शिकतं, चालायला लागतं, तसा हा पुन्हा सगळा प्रवास असतो. म्हणजे रिलर्निंग म्हणतात, हा अनुभव एक वेगळाच असतो, तो त्यांनाच माहिती आहे, those who go through it. तर परत आल्यानंतर काही दिवस क्वारंटाईन केलं जातं त्यांना, कारण तिथून बॅक्टेरिया रेडिएशनमुळे they can catch any illness, sickness, आणि तिथून काही प्रकारचे बॅक्टेरिया पण पृथ्वीवर येऊ शकतात. तर क्वारंटाईन केलं जातं त्यांना आणि त्यानंतर त्यांना डॉक्टर्स पण मॉनिटर करतात, म्हणजे ब्लड प्रेशर आणि व्हायटल सगळे पॅरामीटर्स. पण हे सगळ्यात जास्ती फिटेस्ट लोक आहेत. हे जे अंतराळवीर असतात ते फिजिकली, मेंटली फिट लोक असतात. नासा सिलेक्ट देम किंवा सगळे space agencies for that matter, Russia, Japan, हे कोणाला सिलेक्ट करतात, तर जनरली हे अंतराळवीर पायलट्स असतात. US नेव्हीची एव्हिएटर आहे सुनीता विल्यम्स, बुच विल्मोर पण पायलट आहेत.
एअर आणि स्पेसमध्ये खूप वेळ, तास त्यांचे काउंट केले जातात. हा उडण्याचा अनुभव आहे. They flew many important crucial aircraft. आणि तसेच अलेक्झांडर गोर्बुनोव पण पायलट आहेत आणि निक हेग सुद्धा अनुभवी decorated air force officer, US एअरफोर्सचे officer. तर हे जे ॲस्ट्रॉनॉट्स ज्यांना सिलेक्ट केलं जातं पहिले ते जनरली पायलट्स असतात आणि जरी नसतील तरी त्यांना मग शिकावं लागतं. आणि हे प्रत्येकाचे एक एक क्वालिफिकेशन असतात. एक असतो सायंटिस्ट, एक असतो इंजिनियर, एक असतो मिशन स्पेशालिस्ट आणि एकाचं पायलटिंगचंच काम असतं. तरी देखील त्यांना ना प्रयोग दिले जातात. They are assigned with experiments. मग स्पेसमध्ये नुसतं जाऊन राहायचं नसतं. They are working in space shift by shift. तर 8-8 तास वगैरे आणि उरलेला वेळ ट्रेडमिल किंवा व्यायाम केला केला जातो आणि ते करावंच लागतं, नाहीतर ते त्यांचा फिटनेस आणि बोन डेन्सिटी वगैरे इतकी कमी होईल. So 6 hours at least minimum exercise, व्यायाम केला जातो तिथे आणि करावंच लागतं हे सगळं. जेवण आणि वेळेत सगळं असतं, डिसिप्लिन लाईफ. आणि तिथे त्यांच्या त्यांच्या सेक्शनमध्ये जाऊन ते त्यांच्याकडे एक लॅपटॉप असतो त्यांच्या रूममध्ये किंवा त्या केबिनमध्ये फॅमिलीचे फोटोग्राफ्स. आणि सुनीता विल्यम्स परवाच सांगत होत्या इंटरव्ह्यू मध्ये की त्यांच्या आई बरोबर त्या बहुतेक रोज बोलत असतात फोनवर आणि त्यांचे husband. So they are communicating with the family. Emails आणि फोन कॉल चालू असतात त्यांचे. तर असं नाहीये की ते तिथे फसले होते, अडकले आणि संकटात होते, असं नाही. They were not stranded as such. पण 8 ते 10 दिवसासाठी गेले होते आणि 8 ते 10 महिने लागले. म्हणजे विचार करा किती त्यांना चॅलेंजेस असतात. आणि सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे फिजिकल फिटनेस तर पाहिजेच. That is first and foremost condition. कारण बीपी आणि हार्टचे आणि काही तिथे जर त्रास, आजार झाले आणि डायबिटीज वगैरे, तर तिथे अजून वेगळ्या प्रकारचा त्रास होऊ शकतो. सो असे सिलेक्ट होतच नाहीत. हे क्रू मेंबर्स जे सिलेक्टेड झालेले आहेत, सिलेक्ट झालेले आहेत, ते खूप अतिशय फिट आहेत आणि फक्त फिजिकली नाही तर मेंटली फिट आहेत. बॅलन्स लागतो, कारण स्थितप्रज्ञ आपण ज्याला म्हणतो, म्हणजे Sunita Williams was saying in her interview की तुम्हाला परत आणणार आहोत आम्ही असं सांगितल्यावर तिला विचारलं होतं एका रिपोर्टरने की कसं वाटतं, तर प्रतिक्रिया दिली छान and yes, we are happy, पण एकदम खूप ओव्हरजॉईड आणि एक्साइटमेंट अशी पण नाही. त्यांचा पल्स रेट, हार्टबीट सुद्धा सगळं कंट्रोलमध्ये ठेवावं लागतं आणि डिप्रेशन येऊन आम्हाला उशीर वेळ लागतो, 6 महिने झाले, 8 महिने झाले, 9-10 महिने, कधी आम्हाला परत आणणार पृथ्वीवर, असं कधी कंप्लेनिंग आणि त्यांना म्हणजे वाटलं पण नाही. त्यांना फुल ट्रस्ट किंवा विश्वास आहे नासा किंवा त्यांच्या स्पेस एजन्सीवर, पूर्ण संपूर्ण विश्वास आहे की हे आम्हाला सुखरूप परत आणतील. त्यामुळे या गोष्टी खूप चॅलेंजिंग असतात आणि प्रत्येक गोष्ट आता अनडॉकिंगच्या वेळेला ती व्यवस्थित झालीच पाहिजे आणि त्याचा वेग सुद्धा एकदम खूप फास्ट पण नाही, खूप स्लो नाही, बरोबर परफेक्ट स्पीडनेच ते यान खाली आलं पाहिजे आणि परतीचा प्रवास स्मूथ झाला पाहिजे. आणि तो सुद्धा मॅन मशीन कॉम्बिनेशन असतं, जे माणूस कंट्रोल करतोच. हे पायलट जे आहेत तिथले आतमध्ये जे आता 4 अंतराळवीर आहेत त्यापैकी 2 जण हे यान खाली आणणार, पण तो भाग आहेच, पण मशीन्स आर ऑल्सो इन्व्हॉल्ड, कारण त्याच्यामध्ये पण कम्प्युटर आहे. So it is all combination of man machine. आणि इंजिनिअरिंगमध्ये पण अनेक ब्रांचेस आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे mechanical, aeronautical, aerospace engineering, physics आणि खूप खूप गोष्टी असतात इन्व्हॉल्ड, इन्स्ट्रुमेंट्स, त्याचे थ्रस्टर्स, म्हणजे जे छोटे छोटे इंजिन्स आहेत, फायरिंग, बर्निंग. सो हे सगळं व्यवस्थित झालं की आता 17 तास लागणार आहेत आणि 3:30 वाजता Indian time 3:30 AM they will splash down. आणि मग आल्यानंतर त्यांना परत आल्यावर एक वेगळंच आयुष्य, नव्याने सगळं सुरू करावं लागेल. पण एक गोष्ट आहे, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर आता जवळजवळ 60 वर्षाचे आहेत, so they may not go back to space again. स्पेसचा हा त्यांचा शेवटचा प्रवास असेल. पण नंतर हे लोक काय करतात, they are engineers आणि स्कूल्स कॉलेजेसमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना ते प्रोत्साहन देतात, they inspire youngsters, young generation, आणि असं वेगळ्या प्रकारचं त्यांचं कार्य सुरूच राहील. आणि स्पेसमधून पृथ्वीवर परत आल्यानंतर हे दोघं ग्लोबल हिरोज झालेले असतील किंवा होणार आहेत. आणि माझा असा विश्वास आहे, आशा आहे की ते सुखरूप परत येतील. आणि best wishes to NASA and SpaceX. Thank you.